वॉर्ड 146 मधील आरोग्य सेवेचा वनवास संपणार का? आपला दवाखाना पूर्ण करण्यासाठी राजेश पुरभे यांचा आक्रमक पवित्रा.
हा सह्याद्रीनगरचा बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने सुरू केलेला हा दवाखाना अनेक वर्षापासून, मला वाटतं 2 वर्षापासून याचं काम चालू झालं होतं. 2 वर्षापूर्वी याचं काम चालू झालं, परंतु अद्यापही तो काम पूर्णपणे झाला नाही. ह्या कामाचे जेवढं साहित्य होतं हे पूर्णपणे चोरीला गेलं आहे. महानगरपालिकेला ह्याची पूर्ण जाण आहे, माहिती आहे. महानगरपालिका ह्याच्यावरती खोटे आश्वासन सांगते की जल विभागातर्फे ह्याची परवानगी घेतली नाही आहे म्हणून हे काम थांबवण्यात आलं आहे. परंतु जर का काम थांबवण्यात आलं आहे तर एवढं काम कसं काय झालं, ह्याच्या पूर्ण फुटेज आमच्याकडे
गेल्या 4 वर्षांपासून रखडलेले आपला दवाखाना या प्रकल्पाचे काम आणि स्थानिक लोकप्रतिनिधींची अनास्था यामुळे वॉर्ड 146 मधील जनता मूलभूत आरोग्य सुविधांपासून वंचित राहिली आहे. मात्र जनतेच्या हितासाठी कितीही संघर्ष करावा लागला तरी मागे हटणार नाही, असा निर्धार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार राजेश पुरभे यांनी व्यक्त केला आहे. सामान्यांच्या संघर्षातून जन्मलेले नेतृत्व. राजेश पुरभे हे नाव वॉर्ड 146 मध्ये आज कोणत्याही ओळखीचे मोहताज नाही. एका सामान्य कुटुंबात जन्मलेल्या आणि गरिबीशी जवळून नातं असलेल्या या नेत्याने नेहमीच सर्वसामान्यांचे प्रश्न पोटतिडकीने मांडले आहेत. रखडलेल्या आपला दवाखाना या विषयावर त्यांनी प्रशासनाकडे सतत पाठपुरावा केला आहे. त्यांच्या मते लोकांच्या आरोग्याशी खेळणे हा क्रूर थट्टा आहे. केवळ गटर आणि मीटरमध्येच अडकलाय विकास? वॉर्ड 146च्या सद्यस्थितीवर भाष्य करताना स्थानिकांनी आपली नाराजी व्यक्त केली आहे. अनेक वर्षांपासून या परिसरात केवळ गटर आणि मीटर हेच मुद्दे केंद्रस्थानी राहिली आहेत. या पलीकडे जाऊन आरोग्य, शिक्षण आणि दर्जेदार जीवनमानाचा विचार अद्याप झालेला नाही. ज्या दवाखान्याचे काम पूर्ण होऊन तो जनतेसाठी सुरू व्हायला हवा होता, तो अद्याप धूळ खात पडणे हे या वॉर्डचे दुर्दैव आहे, अशी भावना नागरिकांमध्ये आहे.
आपलं प्रसिद्ध झालं आहे, तर प्रसारमाध्यमातून आपण बघू शकता. आणि नगराचा विकास काय करायचा आहे ते आमच्या शिवसैनिकांना चांगलंच माहिती आहे आणि महाराष्ट्र सैनिक आम्ही करून कसा घेता येईल ते आम्हाला तेवढी जाणीव आहे. आणि त्याबद्दल आम्हाला फक्त बोलण्यासाठी नाही तर आम्ही करून याचं उत्तर देऊ आणि त्याच्यासाठी आम्ही सगळे सज्ज आहोत, आम्ही सगळे काम करायला तयार आहोत.
या प्रभागासाठी तुम्ही काय काय करणार सुरक्षेसाठी, सेफ्टीसाठी?
आम्हाला काय करायचं हे आता फोनवरती किंवा तुमच्या व्हिडिओवरती बोलण्यापेक्षा आम्ही कृतीतून करून दाखवू आणि पुढच्या 5 वर्षात तुम्हाला दिसेल की इथे प्रभागात काय काम करायला पाहिजे आणि काय नाही.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सीसीटीव्हीसाठी फॉलोअप घेतला होता, अजून ते काम झालेलं नाही.
CCTV कदाचित जो मी दवाखान्याचा मुद्दा घेतला होता एवढ्या दिवसापासून, 4 वर्षापासून त्याचा फॉलोअप होतो, कदाचित ईश्वराची ती विशेष शक्ती असेल की माझ्यासाठीच कदाचित तो उद्घाटन थांबला असेल आणि तो कदाचित मी येणार 16 तारखेनंतर त्याचं उद्घाटन करेल म्हणून कदाचित आमदारांनी, नगरसेवकांनी तो थांबवून ठेवला असेल.
परिवर्तनाची वेळ, जनतेला साद. राजेश पुरभे यांनी मतदारांना आवाहन केले आहे की यावेळेस आपल्या प्रतिनिधीची निवड विचारपूर्वक करा. केवळ आश्वासनांना न भूलता जो आपल्या हक्कासाठी रस्त्यावर उतरून संघर्ष करतो अशाच व्यक्तीला साथ द्या. राजेश पुरभे यांचे प्रतिपादन: मी गरिबी जवळून पाहिली आहे, त्यामुळे औषधोपचारासाठी सामान्य माणसाला होणारा त्रास मला समजतो. आपला दवाखाना हे केवळ एक इमारत नसून ती हजारो कुटुंबांची गरज आहे. हे काम पूर्ण होईपर्यंत आणि दवाखाना सुरू होईपर्यंत माझा लढा थांबणार नाही. आता वॉर्ड 146 मधील जनता प्रस्थापित राजकारण्यांना धडा शिकवून राजेश पुरभे यांच्यासारख्या संघर्षातून तयार झालेल्या नेतृत्वाला संधी देणार का?